जातीय सलोखा जपणारा हिंदू मुस्लिम रक्षाबंधन सोहळा आज ठाण्यात पार पडला. यावेळी हिंदू भगिनींनी मुस्लिम बांधवांना तर मुस्लिम भगिनींनी हिंदू बांधवांना राखी बांधून हा सण उत्साहात साजरा केला. या सोहळ्यात पोलीस बांधव देखील मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शिवमुद्रा प्रबोधिनी आणि ठाणे नगर पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आज रघुवंशी सभागृहात जातीय सलोखा अंतर्गत हिंदू मुस्लिम रक्षाबंधन सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमातून हिंदू मुस्लिम एकोप्याचे दर्शन घडले. जसे भावाने बहिणीचे रक्षण करणे अपेक्षित असते, तसे बहिणीने भावाचे रक्षण करावे, असा सल्ला सहपोलीस आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण यांनी दिला आहे. यावेळी परिमंडळ 1चे उपायुक्त सुभाष बुरसे, अनेक अधिकारी व पोलीस बांधव हे भावाच्या रूपात उपस्थित होते. यावेळी आमदार संजय केळकर, नानजीभाई ठक्कर, ठाणे नगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजयकुमार देशमुख, केदार दिघे, आयोजक सचिन चव्हाण, साजिद खाकियानी, शरद भलसेकर, जहीरशाह खान, भाई सोनावणे, नितीन ठक्कर, अनवर मेमन, शशी अग्रवाल, आशा खाडे, फुरकान सैफी इतर मान्यवर उपस्थित होते.
15 वर्ष ठाणेनगर पोलीस स्टेशन आणि आमची संस्था शिवमुद्रा प्रबोधिनी यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी हिंदू मुस्लिम रक्षाबंधन हा सोहळा आम्ही करतोय. याच्यामागे एकच उद्दिष्ट आहे की हा भारत देश जो आपला आहे, लोकशाहीचा देश, याच्यामध्ये हिंदू आणि मुस्लिम हे एकत्र नांदत होते, एकत्र नांदतायत आणि ह्याच्या पुढे सुद्धा जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहे तोपर्यंत एकत्र नांदतील. या भारताच्या जडणघडणीमध्ये हिंदू आणि मुस्लिम या दोघांचं योगदान फार मोठं आहे. हा संदेश द्यायचा आम्ही प्रयत्न करतो. हा कार्यक्रम साधारण 15 वर्षापूर्वी सुरू केला, त्यावेळी एक 10-15 लोकं होती. आज हा मोठ्या प्रमाणामध्ये साजरा होतोय. माझ्या.